चार एकर शेतात लावली तूर, चार एकर शेतात लावली तूर, सौच्या पायगुणाने येऊ दे सुखाचा पूर. लग्न झाले सोहळा झाला, करू संसार गोडीने, सौ आणि मी करीन शेतात काम जोडीने. बटाट्याच्या भाजीत शेंगदाणे टाकते कुटून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. जुळून आल्या रेशीम गाठी, जुळून आल्या रेशीम गाठी, रावांना बनवले फक्त माझ्यासाठी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. शंकराच्या डोक्यावर आहे चंद्राची कोर, शंकराच्या डोक्यावर आहे चंद्राची कोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. संसाराच्या सागरात पती पत्नीची नौका, संसाराच्या सागरात पती पत्नीची नौका, सौचं नाव घेतो सर्वांनी एका. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला दही आणि दुधाने, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला दही आणि दुधाने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. केळीच्या पानावर रांगोळी काढते मोरांची, केळीच्या पानावर रांगोळी काढते मोरांची, रावांचं नाव घेते सून घराण्यांची. आई बाबा ऐकत नव्हते मन कसतरी वळवले, आई बाबा ऐकत नव्हते मन कसतरी वळवले, रावांसोबत अखेर मन जुळवले. गाडी चालवतो मी रस्ता आहे सरळ, गाडी चालवतो मी रस्ता आहे सरळ, माझ्या जीवनात आली सौसारखी प्रेमळ. अखेर आमच्या लग्नाचे स्वप्न झाले साकार, अखेर आमच्या लग्नाचे स्वप्न झाले साकार, रावांनी मिळवला घरच्याकडून होकार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching video.